श्री स्वामी समर्थ, जय शंकर. सध्या श्रावण महिना चालला आहे आणि हा श्रावण महिना आपल्या महादेवांचा अत्यंत प्रिय आहे. या श्रावण महिन्यात पूर्ण श्रावणात महादेवांची सेवा केल्याने आपल्याला नक्कीच चांगलं फळ मिळतं. या श्रावण महिन्यामध्ये महादेवांचा एक साधा आणि सोपा उपाय आहे आणि भन्नाटही आहे. हा उपाय मला माझ्या गुरुताईंनी सांगितला आहे आणि तो मी स्वतःही केला आहे. हा उपाय केल्याने आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. खूप साधा सोपा उपाय आहे, तो म्हणजे आंब्याच्या पानाचं तोरण हे महादेवाच्या मंदिरात बांधायचं. त्या प्रत्येक पानावरती त्रिपुंड काढायचं आणि त्रिपुंड काढताना महादेवांचा मंत्र ओम नमः शिवाय किंवा नमः शिवायचा जप करत ते त्रिपुंड काढायचं आणि ते तोरण महादेवाच्या मंदिरात बांधायचं आहे. आहे ना साधा आणि सोपा उपाय? हा माझ्या गुरुताईच्या आज्ञेने मी तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे हा उपाय नक्की करा. महादेव आपली इच्छा नक्की पूर्ण करतात. जसं आपण आपलं घर सजवतो सणावाराला, तसंच महादेवाचं मंदिरही आपल्याला सजवायचं आहे. तोरण, रांगोळी काहीही आपण इथे काढू शकतो. जी शुभचिन्ह असतात तीही महादेवाच्या मंदिरात काढली तरी चालेल. कुठल्याही सोमवारी किंवा इतर दिवशीही तुम्हाला जमेल तर नक्की ही सेवा करा. खूप साधा आणि सोपा उपाय आहे. या उपायाला उपायासाठी कुठलाही खर्च नाही आहे. आहे गरज ती फक्त श्रद्धेची आणि विश्वासाची. त्यामुळे आपल्या इच्छापूर्तीसाठी हा भन्नाट असा महादेवांचा उपाय नक्की करा आणि अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. जय शंकर. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.